हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळे? तर चला भाऊ बहिणींनो, बहिणीच्या घरी बसली आता. पोरं गेली कामाला, भाचा गेला, ही बहीण बसली तिकडे, भाऊजाई बसली, तिला नाही दाखवत, ती म्हणते नको लाज वाटते तिला. ही नेहाताई माहितीये बघ, एक शोभाताई आहे त्या, त्यांना लय आठवण होती बरं का नेहाताईंची. तर हो का नेहाताई मला बऱ्याच वेळा म्हणल्या की नेहाताईला दाखवा व्हिडिओ मध्ये, योगिता नेहाताईला व्हिडिओ मध्ये दाखवा, पण सहसा माझा व्हिडिओ नसत म्हणून मी काय तिकडे गेलं तर व्हिडिओच काढला नाही मी कधीच, आहे का नाही. तर हो काही नेहाताई तंदुरुस्त आहे त्या, सुखरूप आहे त्या, व्यवस्थित आहे त्या. नाही तुमची तब्येत व्हिडिओ मध्ये दिसलं ना, तुमची विचारपूस करतात तुमची, म्हणजे जी व्हिडिओ मध्ये दिसल ना त्यांची की कशी आहे ती, कुठं आहे, तर त्यांना भरपूर अशी आठवण होती. तर हो काही नेहाताई आता ह्यांचं मुलं म्हणजे पृथ्वी माझा भाचा आणि माझा भाऊ आवी अशी कामाला गेले ती ते.
योग्य खावा.
हम्म आणि माझं भाचा आता परीक्षा आहे म्हणल्यावर चालले ते शाळेत. आता हे कसं आहे माहिती आहे, एक भाचा एक बसली तिकडं, तिला लय लाज वाटते म्हणून ह्या इकडं मला दाखवावं लागलं. हो कसं काय नटलाय, खोपसं खोपसं म्हण रे गाणं त्याचं. मी सुद्धा शिकली की युहू नाच करते काय, यावंच लागतं या.
लयच भारी त्याचा डायलॉग आहे हा.
ए अरे म्हण की आ खपसू खुपसू म्हण की, आताच मगाशीच म्हणत होता की हापसू हुपसू खपसू.
किती लाजायला लागलाय बघ की पिंकी.
त्यानं रॅप तयार केलेला आहे, रॅम्बो रॅप रॅप नसतं व्हय तसलं, हापसू हापसू खॅपसू.
लय भारी म्हणते.
कसं माझं भाचा आहे आहे का नाही चित्रावाने, पुरेला काय करता हा का का कसं आहे नान वाट खाते यार,
येऊ. मला बहीण असा पाहिजे लय भारी मला.
लागलं तेव्हा त्याला बहीण पाहिजे होती.
लय भारी झालं असतं हे असलं नशिबात आलंय.
जाऊ दे, टेन्शन घेऊ नको.
ती म्हणतोय बहीण पाहिजे होती असलं नशिबात आलंय.
काय अजून म्हणलं तरी होऊ शकते, त्याला काय भाव हे हवे तो विषय
टाके पडले त्याला.
येतो ऑपरेशन उलट पालट करा. ही प्रेम दादा आहे आमचा. तर आज ह्यांची परीक्षा आहे ना,
या जेवाय.
शेवटचाच पेपर आहे ना जेवायला.
चहा प्यायला. हेच आपले माझी फ्रेंड आहे ती बरं का, हे गवता काढायला जायची
मी नाही गावता गाडीला
ती नाही, ही माझी चिली पिली, ती माझी वैटी. आम्ही आपल्या गवताला
बॅटरी बिटरी
खावा की.
जातो शिर्डी. तर हो का चहा गार व्हायला लागला तर मी खाते.
मस्त दुकान लय भारी लागतं. खावा काय खायचं?
ए ठोष्ट ते ठोष्ट खारे नग, खारे मांदा आळल्यावानेच आळते.
दोन. एवढं खा.
ए ठोष्ट नाही हे खारे धर तुला नग, मला बे खरे
मला. म्हणजे खाईल मला
मी चहा बंद केलाय ग, मी चहा सोडून दिलाय.
ह्याला का कुणीकडे दिवस उगवला.
चहा नाही नाही लय होते, चहा बंद केल्यावरून बरोबर,
सांग आपले नाते कुठले, लयच भारी गाणं आहे ते.
नाहीतर ज ज ज ज छातीत कुठतंय.
काय झालं रात्री जागरण होतं भावा बहिणींनो, त्यातलं काढायला पाणी आलं, आम्ही पोट भरून रात्री जेवलो. काय काय चिजाय टाकलंय, भात का काय टाकलंय, काय कडा बिडावलं.
कोण गेलत?
पोर पोर पडलं हे आवी आहे.
हं?
अगं लय भारी ठोस खायचं तसं नाही, लगेच भिजवलं खायचं म्हणजे पडत नाही.
हं.
हम्म छान लागते चहा पण मस्त केला गोड.
करायला लागलं म्हणजे
मी गडबडीत
मेकअप केला, तोंड धुतलं,
हम्म ते मेकअप तर केलाच मी वर नाही ना करू द्या ग कवायचं काय नाही तर ग गरबाय सरबायचं असते ग मी.
वळायली केली.
ते गावन चार चार दिवस आंघोळ नाही, ते का केसाच्या जटा नको. अजून मी डोकं विचारलं नाही का काल धुतलेलं. हो असते भावा बहिणी, भावा बहिणीला माहिती आहे, नवीन नाही त्यात काय एवढं विशेष.
म्हणून लय झालं मग.
पोट भरून खा.
पोट भरून लय खाल्लं, अर्धा पुष्ट खाल्ला मी थोडा.
परदेसनं मरून गेलं म्हणजे गेलं भावा बहिणीनं म्हणलं लटून घ्यावं.
अरे का की एक वाजता यायचं आहे चायत ना.
हा पोट भरून
आणि शाळेत आला का नाही जेवायचं काय आणि गवताला जाऊ आपण.
टॉनिक पिऊन जावा.
हम्म
ती बाटली आणायची आपण आता. माझ्या संग तू पण
लय भारी असतं टोल्या, भूक लागते.
आम्ही टॉनिक पितो आधी आणलेलं,
पण टॉनिक चालू केलं ना शाळा नको चालू ठेव.
मी कुठं पिते चहा?
तासातच भाकरी पण खायचो.
हा चहा नको,
मी बाजरीची भाकरी आपली खात नव्हतो.
हो ना, खाल्ले
एक टाकी आता खाल्ली ना तर दुपारी एक खायचो, चार वाजता एक खायचो का नाही?
तीन गहू खाऊन तो का आवाज कुठं जाऊ बघ.
जाऊ दे वरडू दे तुला.
अहो, माझी उड्या हाणती लय मग.
नाही डॉक्टर बोललं येतो.
लय उड्या हाणती ती.
जनावरच कसं असतं, आपल्याला भूक लागली तर त्यांना बी लागतेच की.
पाखरू एक माझी इस्त केल्या कशी गरम कशी लागते ती.
व्हिडिओ काढायचं बी सोपं नाही भावा बहिणीनं, हात लय दुखतो, गळ्यातच येतोय हात.
हम्म.
होय तर हसते त्या कशा. आता मस्त तिकडे एंट्री हाणली असती बरं का, पण ती आता हाणायसारखी एंट्री नाही हो.
नाही मला म्हणूनच असं केलंय मी.
लय हात दुखतो अहो इथं खांद्यापासून खाली हात गळत. मग काय करायचं, काम आहे ते करावंच लागतंय.
तुम्हाला लय गोड चहा आवडतो, मला गोड आवडत नाही.
मला गोड चहा आवडतो,
पिऊन झाला का चहा?
नाही पिलीच नाही मी, लय गोड
दादा तुझा बी चहा गोड करते का?
गोड चहा चांगला.
नाही गोड.
थोडा भाषण का
नको. झालं जरा. आपण नाही.
करू का बरं?
आज शेवटचाच पेपर आहे ना.
आमच्याकडे लय जनता असते, कुत्री मांजर कोंबडे करड सरड
सगळं दाखवते आम्हाला.
सरड.
जाऊ का?
हम्म.
राहिलं सुईला मांजर सुद्धा.
मांजर पाहिलं सांगितलं जाऊ तिकडे.
आज कोणता वार आहे?
बुधवार.
ह्यानं आजच रंगीत कपडे घातले.
तेच की त्याला म्हणतोय ती.
बाबा सगळा फाडला
शिवून दिल का मी त्या दिवशी त्याचा शर्ट.
केला भात.
होय
माझा कधी ब्लाऊज टिपा मारून द्यायची
होय बाया,
त्याला मी झुंप शिवून मला दोन घालायला म्हणते.
पण लक्षातच राही ना बाय.
लय लवकर नाही.
मिशनवर जास्त बसत नाही मी,
मग घर बसल्या बसल्या ब्लाऊज तरी शिकवा मला, शिकवा आहे का नाही?
शिकणार नाही हो काही. ही एक
काय ग सगळं आणलं होतं, कैची आणली होती, मोजपट्टी आणली होती, सगळं आणलं होतं मी.
तुमची सासू शिव्या द्यायला लागले त्याला आमची चुकी आहे का?
किती दिवसच ते झालं की थोडस बसलं होतं बरं
जाऊ का?
भावा
का.
ते होय होय वा ती फेकला ना, ती नॅपकिन फेकला ना, कुठं
बहिणींना इमानदारीने मी शिकवत होते.
नाही बाबा, आई नाक पुसायला लागतो.
पडला? होय, ती कुठं गेला कालचा?
अ ते त्या- त्यात आहे की इथंच.
बघा, त्याने फेकून दिला काल, त्याने नेला. आता त्याला नाव कुणाव ढकललं, त्याचा आहे ते. आता एक गुलाबी असला आतमध्ये त्याचा, त्यांना ते साईड ह्याला हात लावला
अय जे तुमचं आहे ना ते त्यांचंच आहे,
माझं.
हम्म.
अहो त्यांचंच आहे,
आहे की
बरोबर आहे का नाही? पण नॅपकिन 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 काय करता?
त्यांचंच आहे, पण नॅपकिन नॅपकिन नाही. आपण हे असतं आपल्याला हाय दुखणं योगा बाई.
हम्म.
मी त्यांच्याकडे तोंड सध्या पोरांकडे करून, पण ते पोरग चिटकलं तर मी त्याला ढकलू देते, पण ती येऊन चिटकते. हा काय करायचं?
नाही, काय होतं, आपण आजारी असलं का मग ते आजारी पडतात.
तर भावा बहिणींना माझ्या भाऊजाईनं मला प्रश्न विचारलाय. आता तिला दोन पोरं आहे ती. आता कसं आहे माहिती आहे का, आईच्या खुशीमध्ये जाऊनच लेकरं झोपते ती, तेव्हा शांत लेकराला झोप लागते.
काय काय
तर ती म्हणते की मी आजार आहे, लेकरं मला चिटकून येऊन झोपते ती, आणि मला म्हणते की मी आता काय करू. आता मी तरी काय सांगू भावा बहिणींना, सांगा बरं तुम्ही.
काय
बरं झालं.
लेकरं
अयो तू काय म्हणतो
आता हे मायरी माझी पोरगी नसताना लेकरू नसताना ते माझ्या शहरात झोपत नाही.
गप आहे.
ए तू गप्पा तो काढ्याचा जरा ते <laughs> माझी बहीण लय कॉमेडी आहे ना, तिची कॉमेडी जर टाकली ना, आम्ही व्हिडिओ शूटिंग करत घेतो, कॉमेडी जर टाकलं तर माझ्या हसून हसून येवा चाललं किडनी भ्या नाही नको.
अगं खावा की थोडा भात दोघं दोघं, थोडा थोडा भात खावा. आता तोंडला लय घाण आलं, पण ती सोसलं चाललं
आता भावा बहिणींना हो का चार ठोस चार पाच ठोस फुलपात्र भर चहा, आता म्हणते भात खावा की काय पोट आहे का पेटे आहे. चला की नाही आता घरी
तुम्ही माझ्या घरी चला, पिंकीला फॅन लावून देते.
येणार के येणार के आज
पिंकी गादीवर तू निवांत झोप.
फॉर्म लावून फॉर्म
तुमच्याकडेच येऊ फॅन आज.
फॅन फॅन लावून देते, तू गादीवर झोप,
हा
बघ कोणी
मी खाली तुला वारा घाल.
वारा म्हणजे
कुठं कसं झालं, कोणी इतकं केलं ह्याला असं?
मुंग्याचा खडवा नाही ना एक. बरं चला भावा बहिणींना.
पिंकी, तू तुझी तब्येत आहे ना ती मला व्हावी असं मला वाटतं, पण माझ्या बाई
आणि मला हो मी तर काय नाही नखरं करीन, काय नाटकं घालीन, बाया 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 एक एकच साडी घालीन, काय ती मेकअप गा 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 गा.
नाही, मला खरंच अशी एवढी तब्येत व्हावी पण
हा तब्येत अशी असल्या का काय मी नटीन काय मी नटीन काय मी नटीन.
पण काय कोणाला जाडजूडच माणूस चांगलं दिसत.
ब्लाऊज जाड चांगलं दिसत.
आणू का मी तरी एक कवर बसते पळ्यान का सांगून येते मी ती येत आहे म्हणून, तिथं ठेवून जावं म्हणून आहे का ना?
आणखीच की हा हा. तर चला भावा बहिणींनो,
पुन्हा का करेल तिचं झालं की करेल मला.
नाही लुगडं वय गेलं कधी सांगायचं फोन.
हम्म.
हे आमचं असं असतं. मग आम्ही तिघी सख्खे सख्या बहिणी भाऊजाई, आम्ही तिघी सख्या बहिणी बहिणी फ्रेंड मैत्रिणी.
हम्म. हम्म.
तर का चाललंय तिचं स्वयंपाक पाणी हे नाही बसलं ते आपलं नेता. आता तुम्हाला सांगते लय सुखसुविधा करणार आहे ते आज.
फॅन लावत येणार आहे त्या. परत ती दाशी वारी अशी हवा घालत नव्हते पहिले जुनी पूर्वीची, त्या अशी हवा घालत बसणार आहे त्या. आज आमचा दिवस तिकडच आहे. आणि दुपारी मग पोरं आली का नाही मग गवताला जायचं, मग गवताला जाणार आम्ही. तर भावा बहिणींना एक सरप्राईज द्यायचं होतं ना तुम्हाला, ते सरप्राईज राहून दिलंय, पण त्याला थोडासा लेट झालाय त्या सरप्राईज देण्यासाठी. देईन पण ज्यावेळेस मला भेटणार ना त्यावेळेस मी देणार. त्याला लागल एक साधारणपणे चार पाच दिवस लागतील अजून. होय, त्यात इलेक्शनचा ह्याचा राडा चाललाय अजून थोडा, इलेक्शनचा ह्याचा राडा चाललाय.
हम्म, इलेक्शन.
तर आपलं सरप्राईज तुम्हाला भेटणारच आहे नक्की. एक साधारणपणे पाच सहा दिवस लागतील त्याला, पाच दिवस पाच सहा दिवस लागल्यानंतर ना मग ते तुम्हाला सरप्राईज भेटणार आहे. अति उत्सुकता आहे ती जी माझी काय भाऊ बहीण आहे ती माझ्या जवळची आसपास माझ्या जळणारी पळणारी खूप हटणारी होय ती असू दे.
दिली भांडी
तर तुम्हाला सांगते भरपूर अशी आहे ती विचार करणारी, ती पण विचारात पडली असेल काय सरप्राईज आहे काय सरप्राईज आहे.
नाही बस स्वयंपाक
पण सरप्राईज
दिवसभर.
तुम्हाला दिसल्यानंतर सांगितल्यानंतरच तुम्हाला सरप्राईज भेटणार आहे. तर चला मग चालायचंच आहे आता, आता निवांतच. आता जायचं नेहाताईंच्या घरी
येत आहे येत आहे की येत आहे. अंडी चला.
का,
आणि माझा लई भांडी पडले की मी भांडी घासून येते की नाही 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 मग पुन्हा नाही व्हायचं राहिली की बाया काय नाही कुठं एक दिवस खाली बाया म्हणतं वैतागच येतो असल्या होतं कुठं बघायचं कोण जाऊन पडलेलं बरं
मग माझं बी राडा पडलेलाच आहे की मग. हिला विचारात पडले भावा बहिणी, कशाचा विचार चाललाय काय
माझं माझं एवढं मोठं काम ठेवलं मी तुला भांडी
ते विचारात पड.
ऐक की तसं नाही मी म्हणत.
आणि मला बोलवून घेतलं तुमचे काम तुम्ही
ए बर नाही या ना
मी काय
म्हणून.
या ना, चल चला मग घ्या सगळ्यांना आपल्याला काळजी, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये.
म्हणते आता पुन्हा होणारच नाही पण आता मी खाऊन झोपणार.
Bye bye.